आज आपण खुसखुशीत आणि खमंग अशी मेथीची puri बघणार आहोत. खूप मस्त लागते ही puri, अगदी झटपट होते. ही eveningsnack म्हणून तुम्ही नक्कीच करू शकता, अजिबात तेलकट होत नाही. ज्या काही टिप्स सांगितल्यात त्या नक्की फॉलो करा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. मेथीचा सीझन सुरू आहे, puri तर सगळ्यांनाच आवडते, तर याच मेथीपासून आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत अशी मेथीची puri. puri खरंच खूप छान होते, अगदी झटपट होते. कोणी गेस्ट येणार असेल तर तुम्ही ही puri नक्कीच बनवू शकता किंवा तुम्ही मुलांना सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता किंवा तुम्हाला प्रवासात न्यायचं असेल तरी सुद्धा तुम्ही नेऊ शकता. बरेचदा आपल्या पुऱ्या या तेलकट होतात, ह्या पुऱ्या तेलकट होऊ नये यासाठी मी बऱ्याच काही टिप्स सांगितल्यात. त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुमच्या सुद्धा पुऱ्या या अजिबात तेलकट होणार नाहीत. फक्त पुऱ्या या ज्या आहेत त्या जास्त वेळ ठेवल्या तर कदाचित त्या तेलकट होऊ शकतात. पुऱ्या तेलकट होऊ नयेत हे टाळण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. थंबनेलवरून समजलंच असेल आपण काय बनवतोय. मेथीचा सीझन मस्त चालू आहे, तर मेथीची puri ही झालीच पाहिजे. खूप मस्त लागते ही मेथीची puri, एकदम टेस्टी लागते. तुम्ही eveningsnackला बनवू शकता किंवा कोणी गेस्ट येणार असतील तर तेव्हा सुद्धा हे तुम्ही puri नक्कीच बनवू शकता. त्यासाठी इथे मी दोन कप मेथी स्वच्छ धुवून चांगली बारीक चिरून घेतलेली आहे. जर तुम्हाला मेथीचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण आपण मेथीची puri बनवतोय म्हटल्यावर मेथी तर थोडी जास्त ही असलीच पाहिजे, त्याशिवाय मजा नाही येणार. तर आपण इथे दोन कप स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली मेथी घेतली. तर आता आपण सुरुवात करूया puri बनवायला. इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आपण घेणार आहोत दोन कप गव्हाचं पीठ. यानंतर आपण घालणार आहोत पाव कप म्हणजेच वन फोर्थ कप रवा. रव्यामुळे काय होतं, puri ही छान खुसखुशीत होते. इथे तुम्ही बारीक जाडा कुठलाही रवा घेऊ शकता, मी इथे जाडा रवा घेतलाय. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत ही बारीक चिरलेली मेथी. यामध्ये घालायचं आहे एक टेबलस्पून दही. ध-, दह्यामुळे puri ही छान खुसखुशीत होते. एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, याने आपल्या पुरीला रंगही खूप छान येईल. अर्धा टीस्पून हिंग, दोन टीस्पून ओवा. इथे आपण ओवा हा असा हातावर घ्यायचा आहे, असा हाताने चांगला घरंगळायचा आहे, म्हणजे त्याने चव खूप छान येते. छान असा चोळून घ्यायचा आहे आणि मग घालायचा आहे, याने पुरीला खूप छान स्वाद येतो. दोन टेबलस्पून पांढरे तीळ. puri म्हटलं की तीळ हे झालीच पाहिजे, याने पुरीला छान असा कुरकुरीतपणा येतो आणि खाताना असा छान क्रंचीपणा येतो. एक टेबलस्पून धने जिरे पावडर, एक टेबलस्पून कसुरी मेथी. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण कसुरी मेथीने अजून याची टेस्ट वाढते. एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, मीठ चवीनुसार आणि एक टेबलस्पून तेल.
आता आपल्याला हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. जसं आपण पुरीला घट्ट कणिक मळतो अगदी तशीच कणिक आपल्याला मळायचे, पण सर्वप्रथम आपण आधी हे दही घातलेलं आहे त्यामुळे हे व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचंय. इथे मी कुठेही तेलाचं मोहन वापरलं नाहीये, असं कच्चं तेलच वापरलंय. आपलं व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून कणिक ही चांगली घट्ट भिजवून घ्यायची. इथे मी मेथी घेताना मेथीचे कोवळे दांडे सुद्धा बारीक चिरून घेतलेत, पण जर तुम्हाला नको असेल तर नुसती तुम्ही मेथीची पानं पण घेऊ शकता. पण मी आणलेली मेथी एकदम कोवळी मेथी होती म्हणून त्याचे दांडे सुद्धा घेतलेले आहेत. व्यवस्थित घट्ट मळून घ्यायचंय. तीळ आणि ओवा ह्यामुळे या पुरीला खरंच खूप मस्त स्वाद येतो, एकदम असा छान क्रंचीपणा येतो. आता आपला इथे व्यवस्थित असं छान मळून झालेलं आहे. आता आपल्याला एक दहा मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान आपली कणिक मुरली जाईल आणि एक दहा मिनिटानंतर आपण पुऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत. तर आता आपण दहा मिनिटं झाकून ठेवूया. आपली दहा मिनिटं झालेत, आपण आता झाकण काढूया. हे बघा, कणिक पण छान अशी मुरली गेले. इथे आपल्याला साधारणतः हे बघा एवढं घट्ट पीठ मळायचं आहे. एकदम जर सैल कणिक भिजवली तर पुऱ्या व्यवस्थित फुलणार नाहीत, त्यामुळे ही काळजी नक्की घ्यायची. आपण जेव्हा साध्या पुऱ्यांना जशी कणिक मळतो अगदी तशीच आपण इथे घट्ट मळलेली आहे, एवढीच घट्ट हवी आहे. आता आपण पुऱ्या लाटायला सुरुवात करूया. त्याआधी आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. आपण जशी साधी puri बनवतो तेवढीच मी आकाराची बनवणार आहे. हे बघा, साधारणतः एवढ्या आकाराची मी इथे लाटी तयार करते. अशाच आता मी बाकीच्या पण करून घेते. हे बघा, आपल्या इथे लाट्या करून झालेल्या आहेत. इथे जे मी प्रमाण घेतलं होतं, जे कपाने प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये माझ्या साधारणतः वीस लाट्या अशा झालेल्या आहेत. तुमचा जसा कप असेल, कपची साईज असेल त्यानुसार तुमच्या या लाट्या कमी जास्त बनू शकतात. तर आता आपण puri लाटायला सुरुवात करूया. एकीकडे मी तेल पण तापत ठेवलेलं आहे. इथे आपण एक लाटी घेणार आहोत. आता आपण लाटून घेऊया. इथे मी लाटण्याला थोडंसं तेल लावून घेतलंय, म्हणजे चिकटणार नाही. इथे लाटताना शक्यतो आपल्याला पीठ नाही लावायचं आहे, नाहीतर पीठ हे तेलात उतरू शकतं. हे बघा, आपली puri छान अशी लाटून झाली आहे. बघा, एवढीच जाडी ठेवायची आहे, जास्त जाड करू नका, नाहीतर पुऱ्या चांगल्या होणार नाहीत, खूप जाड होतील. आता मी अशी दुसरी सुद्धा puri लाटून घेते.
जर तुम्हाला यामध्ये दही घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. इथे मी तीन पुऱ्या लाटून घेतल्या. तेल तापले का आपण चेक करूया. थोडंसं इथे मी कणकेचा गोळा टाकणार आहे. हे बघा वरती आलंय म्हणजे आपलं तेल हे परफेक्ट तापलंय. आता आपल्याला ही puri जी लाटलेली आहे यामध्ये अलगद सोडायची आहे. एक मिनिट झाल्यावरतीच यावरती आपल्याला तेल उडवायचं आहे. हळूहळू तेल उडवायचं आहे, एकदम जोरात उडवू नका, म्हणजे व्यवस्थित फुलेल. हे बघा आपली puri छान फुलली आहे. आता अलगदपणे याला पलटवायचं आहे. तर लक्षात ठेवायचं की पीठ हे सैल होता कामा नये. सैल जर झालं तर पुऱ्या चांगल्या फुलणार नाहीत. अगदी घट्ट पीठ पाहिजे, कारण आपण दहा मिनिटं परत मुरवत ठेवतो पीठ, त्यामुळे थोडी कणिक परत लूज होते, सैल होते. दही घालताना जास्त घालू नका, जर दही जास्त झालं तर दह्यामुळे पाणी सुटेल आणि कणिक ही सैल होऊ शकते, त्यामुळे पाणी हे बेतानीच घाला. हे बघा आपले पुरीचा रंग मस्त आलाय, छान रंग आलाय. तर आपली इथे मस्त मेथीची puri तयार झाली आहे. आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेऊया. हे बघा काय मस्त रंग आलाय. आता आपण अशी दुसरी puri तळून घेऊया. आपण इथे दुसरी puri टाकतोय. हळूहळू यावरती तेल उडवायचंय, अलगदपणे पलटवायचे. मस्त puri फुलली आपली. हे बघा छान रंग आलाय. तर आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेऊया. हे बघा आपल्या इथे तीन पुऱ्या झालेल्या आहेत. मी इथे थोड्याशा पुऱ्या अजून तळून घेते. हे बघा आपल्या इथे मस्त अशा Methichyapurya तयार झाल्यात. तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा किती मस्त रंग आलाय, एकदम छान झाल्यात. या खरंच खूप टेस्टी लागतात. या तुम्ही प्रवासात प्रवासात सुद्धा नेऊ शकता, अजिबात तेलकट होत नाहीत. या कोणी घरी गेस्ट येणार असतील तेव्हा सुद्धा तुम्ही या करू शकता. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. संध्याकाळचा नाश्ता म्हणून तुम्ही करू शकता, ब्रेकफास्ट म्हणून करू शकता. या तुम्ही पुऱ्या कधीही खाऊ शकता. खरंच खूप मस्त लागतात, एकदम टेस्टी लागतात. फक्त मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमच्यासुद्धा Methichyapurya या छान अशा खस्ता होतील, छान खुसखुशीत होतील, अजिबात तेलकट होणार नाहीत. या पुऱ्या तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, नुसत्या खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता, कशाबरोबरही खाऊ शकता. या खरंच खूप मस्त लागतात. या नुसत्यासुद्धा खायला खरंच खूप छान लागतात. तर या पुऱ्या खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे मी थोड्याशा पुऱ्या केल्यात, बाकीच्या मी थोड्या पुऱ्या या नंतर करणार आहे. तुम्हाला ते एक puri मी जवळून दाखवते. हे बघा हे बघा किती मस्त आवाज येतोय. हे बघा अजिबात तेलकट झालेली नाहीये, कुठेही puri आपली तेलकट झालेली नाहीये, नाही तर पुऱ्या बऱ्याचदा तेलकट होतात. तर आपली puri इथे कुठेही तेलकट नाही झाली. एक puri मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा काय मस्त झालेत, एकदम खुसखुशीत झालेत. तर खरंच ही puri तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाही आवड आवडू शकतात. खरंच या पुऱ्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला नक्की विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ जर आले तर त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर आपल्या इथे Methichyapurya या तयार झालेल्या आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा या पुऱ्या नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या पुऱ्या कशा झाल्या हेही मला कळवा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.